बुलडाणा जिल्ह्यात गेल्या आठवडाभरापासून राजकारणाचा तापमान चांगलंच वाढलंय. एकीकडे Congress पक्षाने हर्षवर्धन सपकाळ यांच्या नेतृत्वात संघटनात्मक बदल केले, तर भाजपनेही आपली जंबो कार्यकारिणी जाहीर करत शक्ती दाखविली आणि आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटांनीही जोरदार एंट्री घेतली आहे. आज शेतकरी क्रांती संघटना आणि इतर कार्यकर्ते मोठ्या संख्येने मातोश्रीवर दाखल झाले. संजय दरेकर यांच्या नेतृत्वाखाली तीन जिल्हा परिषद सदस्य आणि तब्बल पंचेचाळीस सरपंचांनी उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत पक्ष प्रवेश केला. अनेक जण मला संपवायला निघालेत, पण त्यांना आज एकच प्रश्न पडलाय, मी संपतो का? सगळी माणसं पैशानी विकली जात नाहीत, गद्दार विकले जातात, पण निष्ठावंत कायम सोबत राहतात. उद्धव ठाकरे यांचा हा थेट आणि भावनिक संवाद भाजप, शिंदे गट आणि इतर विरोधकांवर सणसणीत टोला मानला जातोय. विशेष म्हणजे ज्यांना त्यांनी मोठं केलं ते सोडून गेले, पण आज त्या लोकांचे खरे साथीदार उद्धव ठाकरेंच्या सोबत पुन्हा उभे राहत आहेत. आगामी स्थानिक निवडणुकांमध्ये याचा नक्की परिणाम काय होणार, ठाकरे गट पुन्हा बळकट होतोय का, असा प्रश्न निर्माण होतोय.